एक पाहिजे. हा, परत परत खेळ, परत खेळ, परत खेळ.
स्टार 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 आणि अन्वेक्षा विजयी झालेली आहे.
अरे बरोबर बरोबर, हाय हाय हाय, वरती आहे, वरती आहे. हा बरोबर बरोबर, हा शाबास शाबास. खतरनाक का? आणि मी जिंकलेलो आहे. आणि याच दरम्यान आम्ही खेळणार आहोत जिलेबी खायची. ही बघा, ही जिलेबी आली, पायवरती करा ना, जिलेबी खाऊन टाकायची. ही अख्खी खायची आहे का जिलेबी? खाशील ना बॉडीवर लगेच.
वन टू थ्री स्टार्ट.
तुम्ही साईडला वर. शाबास शाबास. ए ए इबा इथे काम केला बाबा.
आला आले, हा आला आला रे, गेला, आला आला, बघा बघा बघा. हा
युगा मस्त मस्त, पायवरती कर.
पकडायचं रे हात वगैरे, सांगू नका, सांगू नका.
आता खाली नाही ये, गुतला गुतला वाटत द्या.
चल चल पाठवून दे. हा
बरोबर बरोबर, पिऊ घे, शाबाश. खा खा, आले आली आली. हा खा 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 लवकर, खा लवकर. बरोबर बरोबर,
आतमध्ये गेलेला आहे.
मस्त मस्त. येल
पांडुशेठ, पांडू आली, पांडुशेठ आली, आली आली रे, पांडुशेठ आले बघ, आली आली.
येल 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 येल.
पाय वरती कर थोडा, पाय वरती, अजून थोडा वरती. हा चला
एक काम कर, दो एक काम कर पिऊ, दोन्ही पाय उचल.
चला, पांडुशेठ आले, पांडुशेठ आले. हात सोड, त्याला धरू नको पांडुशेठ, त्याला का धरतो?
ए
हा घे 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 घे, आली. अरे पांडुशेठ आली, आली आली, पांडुशेठ आली आली.
यो ने पकडा जा.
मार उडी.
बरोबर बरोबर, येऊ दे येऊ दे,
हा लवकर ये हे. हा मारली उडी
येल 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 लवकर येऊ दे.
पांडुशेठ, घे उडी, मार उडी
ए आई, त्या येतच नाही खाली.
परत. पांडुशेठ हा आली आली, खाली आली आली पांडुशेठ, मार.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ.
हा आता आली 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 रे. चाललंय तुमचं,
आता आमचे दोन फायनलिस्ट आहेत, बघू त्याच्याशी कोण विनर होतोय.
बघूया आता. Okay, one two three start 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 start.
अरे
आणि अन्वेक्षा विजयी झालेली आहे. बघूया बघूया, खाऊ द्या खाऊ द्या. हा शाबास, बघूया बघूया, शाबास, बघूया, शाबास. पिऊ पिऊ चालली, व्हेरी गुड व्हेरी गुड पिऊ. हा येते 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 येते, खाऊन घ्या. आली आली आहे, बघूया. आणि हा बस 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 बस, अन्वेक्षा एका विजयी झालेली आहे. आणि बस बस करता खाणाऱ्यांनी खाऊन घेतलं लगेच.
तुझं नाव खादिवा आहे ते बरोबर आहे.
हा पियू.
हा? बघा. आ आ आ आ.
जमला जमला जमला. ए नाही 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 नाही.
मला तो बालदीत टाकलं असतं. तीन झाले, चौथा आणि पाचवा. शाबास. हा लास्टच गेम हा. Okay ready.
ए, ए, ते बघ, ते बघ.
चौथा आणि हा शेवटचा आता हा का शेवटचा फुगा बघायचा.
चार चार डोलं लावल्यान तरी बघते कुठं. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा. पाच झाले. घ्यायचा. अरे थोडक्यात वाचलं. रेडी घ्या आता. आ आ आ आ अरे बॅलन्स गेला. शाबास.
हा बरोबर बरोबर बरोबर.
नाही, हवा येते इकडनं. शाबास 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 शाबास.
नाही त्या बघ. बरोबर बरोबर.
अरे थोड- आला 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 थोडक्यात रे.
त्या पण तिकडेच जाते बघा.
आला आला. अरे तीन झाले. दोन झाले का दोन?
झाला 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 झाला.
अरे
नाही
शेवटचा फायनल हा का?
आला आला आला. अरे गेला. ए. जिंकली जिंकली, तूच जिंकली हा का?
घ्या.
बघ.
आता काहीच करू शकत नाही. आला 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 आला.
हा बरोबर बरोबर बरोबर.
अरे बॅलन्स चांगला. आ, आला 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 थोडक्यात रे.
आज पावभाजीचा दम बघू आता. मा- अरे बाबा वा ए, ए! छे, वाट लावली. हो क्या वा वा वा. सगळ्यांचा आशीर्वाद तुला भेटलाय. वा. यो बघ, यो बघ, माग माग, I I I, वरती आहे, वरती आहे, अजून आहे, I I I, वरती आहे, वरती आहे.
येऊ दे, बरोबर बरोबर, जाऊ दे तिकडं तिकडं. अशी अशी सूर मारायला पाहिजे होती पाण्यात टाकताना अशी.
पाचवा का पडला विजयी.
अरे वा, तिकडं तिकडं तिकडं. होय, माग माग.
होईल पहिले काय होईल होईल.
होय, बघ बघ बघ.
दोन झाले का दोन? आता आहे बघा.
आय, नाही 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 नाही.
हीच खरी माहिती आहे, दिसत नाही आपल्याला. आपल्याला वाटते बाकीच पडलाय. हा.
बरोबर आहे. वा वा वा.
किती चार झाले ना? चार आणि शेवटचा आहे का?
आला आला. हाय.
अलगच माणूस.
हसू नका रे, हसू नका. हा, हसू नका, हसू नका रे, हसू नका. बरोबर बरोबर, वरती वरती वरती. हाय हाय हाय, गेला गेला गेला. बरोबर. हा, बरोबर बरोबर बरोबर. वा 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 वा, जुरू चुकला. तिकडं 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 मार, उरी मार.
अरे चार.
आता तू एक काम कर, पावभाजी खाता परत.
दोन करायचे आहेत, पाच मधले दोन. डोक्यावर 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 पुरा दिसतोय. हा.
बरोबर बरोबर. हाय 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 हाय. हा वा, अरे अरे, वाट लावली.
दोन झाले दोन.
हाय
हा
हाय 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 हाय. ए, ए, ए.
गॅरंटेड.
येऊ दे येऊ दे येऊ दे. बरोबर, खपला.
थोडक्यात थोडक्यात आलाय. हा.
हा बरोबर, वरती आहे वरती आहे. धाव धाव, सुर टाक सुर टाक.
घ्या आता.
बरोबर, येऊ दे येऊ दे. हा बरोबर बरोबर. येऊ गेला इकडं. माग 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 माग. हाय हाय, बरोबर. हे घे बरोबर, वरती वरती.
नाही तो.
हा बरोबर बरोबर बरोबर. हा मस्त.
खाली खाली नाही, दोन झाले दोन.
हा ब- घे घे घे.
हा विकेट घ्यायला लागेल. हा परत तिसरा का? तिसरा झाला, आता आता चौथा.
हा, बरोबर बरोबर.
चौथा आणि आता हा शेवटचा फायनल.
हा, आईला वाचली. पि- पिव- पिवली पिवली साडी घातली म्हणून पिवला बघा पाहिजे असा. बरोबर बरोबर. हाय हाय हाय, वरती आहे, वरती आहे. अरे, हा बरोबर बरोबर. हा शाबास शाबास. बरोबर. तो तिकडे गेला. धाव मार, सूर मार, सूर मार. हा बरोबर.
एक पाडला का विषय?
दोन मध्ये एक पाहिजे.
दोघांमधून एक माहिती आहे का?
झाला, जिंकली. गेम पावभाजी जेजुरीला चार पाव. अरे हाय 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 हाय. ही बघ. हा बरोबर बरोबर बरोबर. हा बरोबर बरोबर. हा बरोबर. माग माग माग. बरोबर. आणि याच दरम्यान तू पण हारलेली आहे. यो बायकांच्या मधील खेळाला बघू. हा बरोबर, शाबास. हा झोप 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 झोप. हा जाऊ दे जाऊ दे. शाबास शाबास शाबास. नाही ए नाही, स्टाईल आहे ती. बरोबर आहे समीर, शाबास. बरोबर, पुरं पुरं. हा क्या बात आहे. अरे बस ना बस ना. शाबास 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 शाबास. नाही बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. अरे ए, ए नाही, गेला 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 गेला. शाबास समीर, मस्त, शाबास शाबास. एक एक अजून एक, मस्त, बरोबर आहे. वा क्या बात आहे. तीन तीन, एक एक पाहिजे, एक पाहिजे. हा परत परत खेळ, परत खेळ, परत खेळ. सिरियस खेळणार आहे रोहन पाडेल. बघू हारते का जिंकते. जो अगोदर गेम खेळला तो तो सांगते का ट्रायल होता. आता सिरियस गेम, फक्त लेंगा मारू नको. हा हा मग ठीक आहे. <laughs> शाबाश, बरोबर आहे. अरे वा क्या बात आहे. हाय सिरियस सारखा हाय गेम आहे. बाय. <laughs> आईच्या. वा बरोबर आहे, बरोबर आहे. शाबाश. नाही वा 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 बरोबर आहे. क्या बात आहे. हा हा वा बरोबर बरोबर, शाबाश. हा माग माग माग, लागलाच नाही. वायर कुठे आहे तिथं? शाबाश, बरोबर आहे. आला आला, माग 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 माग. एक आहे, एक आहे, एक चान्स आहे, एक चान्स आहे. काय रे मग हरला तू तरी कि- ए, किती जिंकशील?
पाव खाण्यान का?
पाव नाही या पाव खाण्यानं आम्ही हारलो तुझ्या समोर.
या.
हा बरोबर बरोबर, शाबाश बाश. नाही त्या फुगा पण घाबरला. हा बरोबर बरोबर. हा बघ जरा समजून घे. बरोबर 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 बरोबर. हा
तू बघ तो परतानी लेवलला काय येते. हा
हा बरोबर बरोबर, वरती वरती वरती. हाय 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 आला. हा बरोबर बरोबर, शाबास. पुरं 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 पुरं. याच दरम्यान आता रेडी आहे आपली पावभाजी.
पावभाजी, पाव आणलेले चारशे.
हे बघा पाव, वा वा, काय वास सुटला खतरनाक.
होय होय, देवारच आपले पहिला.
देवारण दाखवते, चला देवा.
हो, पावभाजी पावभाजी.
आपल्याकडे आता पावभाजी आणली, कशी वाटते टेस्ट? हा खतरनाक का? वा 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 वा. कोणी बनवली माहितीये का? मी काय बोलतो तुम्हाला, मिनी बनवलेली पावभाजी कशी वाटली?
तुम्ही नाही बनवली.
नाही, मिनी नाही का? नाही, इसरलो इसरलो. कोणी बनवले?
अं, दोन चार पाच जणी.
दोन चार पाच जणी अशा तर किती जणी झाल्या? नऊ जणी झाल्या. हे आमची माधुरी वहिनीने बनवले. वहिनी एक नंबर बनवले. वाटते कशी आहे टेस्ट आपल्या पावभाजीची? लय भारी आहे का? ए, तुला नाही दिला नाही काय? ए भाऊ, कशी आहे टेस्ट? हा, फार बेस्ट. तर बघा आता पा- अरे बाबा, ए तू लादीच घेऊन बसली मोठी पावाची.
बाई, भूक लागली.
भूक लागली तर आवरा.
जिमला जातो बाई, जिमला.
हो जाम बाबा. ये ये दोन करे. क्वालिटी क्वांटिटी कशी आहे?
एक नंबर.
हा
तुमच्या पायात इथे जवळ, अ, फुगा असणार आहे आणि तो फुगा फोडायचा नाही आणि काही करायचा नाही आहे का?
हा
इथपर्यंत जायचं, परत रिटर्न यायचं. बघूया कोण जिंकतोय.
गेम साधा असा.
साधा गेम आहे तो.
<laughs>
फुगा फुगा फुगा. One two three start. Hello hello. त्याचा फुगा पडला तो का बाद आहे का? जो फुगा पडला तर बाद. पांडुशेठ बाद. चल. हा चला, शाबास. बघा कशी मजा आता यांची बघा. हा चला, जाऊ द्या जाऊ द्या. बघू, पोचला. आता फुगा पडला तर तूही बाद. हा चला, फुगा पडला तर बाद.
आणू.
हा चला चला, बरोबर आला.
यो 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 इथं इथं ये.
हा तिथे रेषा आली आहे जवळ तुझी. फिनिश रेषा, फायनल रेषा आलेली, बघूया आता.
रेस बीस काय नाही. येऊ दे,
हा फुगा पडला का बाद होणार आहे का?
येऊ
लक्षात ठेवायचं व्यवस्थित. चला, पोचतोय पोचतोय.
येऊ दे, येऊ दे.
काही अनिकेत आलेला आहे, बघूया आता. फायनल राऊंड आलेला आहे आणि
नाही काय तिकडं भंडारनाच्या घराजवळ.
आता अनिकेत आलेला आहे आणि आता अनिकेत आणि अनिकेत विजयी झालेला आहे.
आणि अनिकेत जिंकलेला आहे, विन झालेला आहे. शाबाश शाबाश.
विजयी.
कसा वाटला कासव?
आता आता ओके, रेडी. हा आता खरी मजा येईल बघा आता यांची. ओके, वन टू, थांबा. रोहन अजून ऍडजस्टमेंट करतोय फुग्याची, तो अजून कम्फर्टेबल नाहीये दिसत. हा रेडी, बघ नीट बघ. Okay, comfortable. Okay, yes, one two, थांबा. आता तिकडे कोण मागून पुढे करतोय, फुग्याचं तोंड पकडून मागे करतायत. आता अजूनही त्यांना कॉन्फिडन्स नाहीये, मात्र इथे कल्पना कॉन्फिडन्स उभा राहिलेला आहे तो. तुम्ही कसंही घ्या फुगा. हा बघूया आता कल्पेश आणि दीपेश.
हा, आणि मध्ये हे सगळे ससे आहेत. बघूया आता. रेडी? अजूनही कॉन्फिडन्स नाहीये बदल्यात. ओके, रेडी आहे? One two three start. या बघूया आता कसा काय. शाबास, रोहन मात्र आघाडी घेतली आहे. नंदू मात्र या कासवाच्या गतीने म्हणतात ना, ससानी कासवाची जी शर्यत असते ना, त्या हा त्या शर्यतीप्रमाणे जिंकतोय. बघूया आता. हा, वाटतं तिथं सोपा गेम नाहीये. आता हात लावायचा नाहीये, काहीच करायचं नाहीये तुम्ही. हा हा बघूया आता. आता खरी गंमत आहे. अरे दीपेशनी मात्र आघाडी घेतली. याच्या अगोदर रोहन होता, आता दीपेशने आघाडी घेतली नाही. आता दीपेश काय करतोय बघूया. ए दीपेश, हलवायचं नाहीये. हा, ते हलवायचं नाहीये ऑलरेडी. चला बघू आता कल्पेश आणि दीपेश याच्या दोघांमध्ये जबरदस्त सुरत चालू आहे. बघूया, कल्पेश जिंकतोय. फुगा हलवायचा नाही दीपेश. कल्पेश, फुगाने हलवायचा, फुग्याची पोझिशन चेंज नाही करायची. आणि इकडे नंदू मात्र आता फार आघाडी घेतली. नंदू चाललाय पुढे. बघूया आता काय करतोय. आणि बघूया, नंदू घेतला स्पीड, नंदू चालला पुढे. बघूया आता, नंदू चाललाय पुढे आणि दीपेश विजय झालेला आहे. One two three start. चला, शाबास शाबास. बघूया आता, फुगा पोझिशन चेंज करायची नाहीये.
ए, बारीक पोरं एकदा चान्स दे.
हा, चला चला, आता खरी मजा आहे बघा. दौलत बघा आता. आता बघा दौलत ऑटोमॅटिक बाहेर जाते. बघा, पुन्हा उडी मारतायत. उडी नाही मारायची, उडी नाही, उडी नाही, उडी नाही. फुगा फोडू नका. चला बघूया, विराज, उडी मारायची नाही, पोझिशन चेंज करायची नाही आता. हा, घ्यायचं आता तू, त्यांनी घेतले, तू पण घेऊ शकतो आता. एक तुलाही चान्स देतोय आम्ही. हा
ए, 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 पटू या एकला.
हा नाही, असू दे, त्यांनी पण घेतलेलं आहे, पण या शेवटच्या फायनल राऊंडला ते उडी नाही आहे का, लक्षात ठेवायचं. हा हा, चला चला आता येऊ द्या, येऊ द्या.
नाही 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 नाही.
या आलाय, बघूया. हा, आणि एक गेला, बाद झालेला. बघू आता विराज, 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 हा विराज, विराज, बघू विराज काय नक्की विचार आहे. अरे नक्की बाद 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 बाद. Okay, ready Aniket, Dipesh?
खालते कर, खालते कर.
One two three start. बघूया अनिकेत, अनिकेत काही घाई करायची नाही. हा, शाबास शाबास अनिकेत. अनिकेतची परफेक्ट स्टाईल चालू आहे. दीपेश बघून सुद्धा चाललेले आहे. बघूया, दोघांची चुरत चालू आहे. दोघेही एक लेवलला चाललेले आहेत. बघूया आता, शाबास, बरोबर चाललेत. बघूया, दीपेशचा फुगा सुद्धा ब- ब- भरपूर आहे बांधणे. बघूया आता मागे जातोय की पुढे जातोय. हा, बघूया आता अनिकेत, अनिकेत, अनिकेत आणि मला वाटतं बघूया दीपेश, दीपेश, दीपेश आणि आणि ना, झाले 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 झाले, पास झालाय तो.
आणि मी जिंकलेलो आहे. ढोलीरा.